नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. ग्रामपंचायत कार्यालय इंजिनी येथील सरपंचावर व सदस्य यांच्यावर अतिक्रमणाची टांगती तलवार. महागाव तालुक्यातील इंजिनी येथील सरपंच सौ कांताबाई गणेश राठोड व सदस्य रवींद्र भारती यांनी शासकीय जमिनीवर अतिक्रमण केले असल्याबाबतची तक्रार ग्रामपंचायत उपसरपंच शंकर रामजी पवार यांनी जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ यांच्या कार्यालयात विवाद अर्ज दाखल केला आहे. 16/4/2024 रोजी तक्रार जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्याकडे नोंदविली आहे. सौ कांताबाई गणेश राठोड सरपंच व सदस्य रवींद्र भारती, ग्रामपंचायत इंजिनी, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ यांनी गैरअर्जदार क्रमांक 1 यांच्या विरुद्ध ग्रामपंचायत अधिनियम 1959चे कलम 14 1 ज 3 अन्वये शासकीय जमिनीवर अतिक्रमण केलेले असल्यामुळे त्यांना ग्रामपंचायती सदस्य पदावरून अपात्र करण्याबाबत माननीय अपर जिल्हाधिकारी यवतमाळ यांचे कार्यालय अर्ज दाखल केले आहे. त्या अनुषंगाने सदर प्रकरण माननीय अप्पर जिल्हाधिकारी यवतमाळ यांचे न्यायालय दिनांक 24/5/2024 रोजी सुनावणी ठेवलेली आहे. तेव्हा दिनांक 24/5/2024 रोजी सकाळी 11 वाजता आपल्या लेखी जबाबसह सुनावणीस हजर राहावे. माननीय उक्त दिवशी आपण हजर राहून लेखी जबाब दाखल न केल्यास, आपले मान्य न मांडल्यास आपण काही सांगायचे नाही असे गृहीत धरून प्रकरणात पुढील कारवाई करण्यात येईल, याची नोंद घ्यावी अशा पद्धतीची नोटीस बजावण्यात आलेली आहे. ब्युरो रिपोर्ट, महागाव प्रतिनिधी तुकाराम उमरे.
मी शंकररामजी पवार, राहणार इंजिनी, ग्रामपंचायत उपसरपंच. आमच्या येथे सौ कांताबाई गणेश राठोड व ग्रामपंचायत सदस्य रवींद्र विलास भारती यांनी शासकीय जागेवर अतिक्रमण केले असून ही कारवाई माननीय जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ यांच्या कार्यालयात केलेली आहे. यांनी यांच्या मनमानीपणामुळं गावातील विकाससुद्धा बंद आहे आणि दुसरी गोष्ट, इकलास शासकीय जागेवर काम करीत आहे. यांनी विहित नमुन्यात किंवा वेळेवर ग्रामपंचायतचा टॅक्ससुद्धा भरला नाही, म्हणून शासकीय म्हणून मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करण्यात आलेली आहे. मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला या तक्रारीबद्दल अपात्रतेची कारवाई करण्यात यावी व मला न्याय देण्यात.